नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांती विशेष तिळाची चिक्की बनवणार आहोत. तर गुळाचा पाक परफेक्ट कसा बनवायचा, तसेच चिक्की चिवट होऊ नये म्हणून खूप साऱ्या टिप्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चला मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे 1 वाटी तीळ घेतलेले आहे.
मी
इथे पॉलिश केलेले तीळ वापरलेले आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचे तीळ वापरू शकता. आता याचबरोबर मी इथे 1 वाटी गूळ घेतलेला आहे. तर जितका तीळ घेतला आहे तितकाच आपण गूळ देखील घेतलेला आहे. तर हा जो गूळ आहे तो मी चाकूने किसून घेतलेला आहे. यानंतर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि यामध्ये 1 वाटी आपण जे तीळ घेतले होते ते टाकायचे आहेत आणि हे तीळ अगदी लो गॅसवरती खमंग असे भाजून घ्यायचे.
तीळ
भाजताना गॅसची फ्लेम ही लोच असायला हवी. हाय फ्लेम ठेवली तर तीळ जास्त असे भाजले जातात आणि त्याचा कडवटपणा येतो. त्यामुळे तीळ एकदम लो गॅसवरतीच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अधूनमधून हे सतत अशा प्रकारे परतत राहायचे आहेत जेणेकरून तीळ करपणार नाहीत आणि एकसारखे असे भाजले जातील. तर बघा, तीळ आपल्याला अगदी तडतड असे उडेपर्यंतच भाजून घ्यायचे आहेत, जास्तही भाजून नाही घ्यायचे. तर बघा, तीळ जे आहेत ते तडतड असे उडायला लागलेले आहेत. तीळ तडतड असे उडायला लागले तर एखाद मिनिटभर आपल्याला पुन्हा एकदा हे तीळ छान असे भाजून घ्यायचे आणि सतत आपल्याला हे मिक्स करत राहायचे आहे जेणेकरून तीळ छान असे खमंग भाजले जातील. व्यवस्थित असे आपण याला परतवून घेऊया. अगदी खमंग होईपर्यंत हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ खमंग भाजल्यामुळे तिळाची चिक्की देखील अगदी भन्नाट लागते, तसंच त्या तिळाचा अजिबात कच्चेपणा त्यामध्ये जाणवत नाही. त्यामुळे तीळ अगदी छान असे खमंग भाजून घ्यायचे. बघा, तीळ मस्त असे तडतड उडायला लागले आहेत. पुन्हा एकदा आपण एखाद मिनिटभर आपण हे परतवून घेऊया. आता आपले तीळ छान असे खमंग भाजून झालेले आहेत. आपण लगेचच हे काढून घेऊयात आणि थंड करण्यासाठी ठेवून देऊयात. तीळ थंड होत आहेत तोवर आपण इथे मी एक लाकडी पोळपाट घेतलेला आहे, यावरती तूप टाकून घेऊया आणि तूप टाकून हा पोळपाट पूर्णपणे ग्रीस करून घेऊयात. ही पूर्वतयारी अगोदरच करून घ्यायची आहे. तीळ भाजण्याच्या अगोदर देखील तुम्ही ही पूर्वतयारी सुरुवातीला करू शकता. सोबतच मी इथे बेलन लाटणं घेतलेलं आहे, हे देखील आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही इथे तेलाचा देखील वापर करू शकता. तर बघा, पोळपाट बेलन ग्रीस करून झालेला आहे. यानंतर कढई गरम करायला ठेवूया आणि यामध्ये 1 चमचाभर आपण तूप टाकूया. तूप व्यवस्थित असं वितळलं की यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला 1 वाटी गूळ घालायचा आहे. तर गूळ जो आहे तो बारीक किसून घेऊ शकता किंवा मग सुरीने चिरून घेऊ शकता. तर मी हा गूळ सुरीने चिरून घेतला होता. यामुळे काय होईल की गूळ जो आहे तो पटकन असा वितळेल.
आणि आपला वेळही वाचेल. तर बघा इथे गूळ आहे तो वितळायला लागलेला आहे. यामध्ये अजिबात एकही खडा राहता कामा नये. संपूर्ण गूळ एकजीव असा आपण वितळून घेऊया. गूळ वितळवताना देखील गॅसची फ्लेम ही आपल्याला अगदी लो ठेवायची आहे. हाय फ्लेमवर जर ठेवला तर गूळ हा करपवू शकतो, त्यामुळे अगदी लो फ्लेम ठेवायची आहे आणि हा गूळ संपूर्ण विरघळून घ्यायचा आहे. तर बघा इथे संपूर्ण आपला गूळ जो आहे तो वितळलेला आहे. यामध्ये अजिबातच एकही खडा राहिलेला नाही. आता आपल्याला हा गूळ छान असा शिजवून घ्यायचा आहे, याचा पाक करून घ्यायचा आहे. तर बघा यावरती फेस यायला लागला म्हणजेच आपला गूळ शिजायला लागलेला आहे. कंटिन्युअसली आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे, यामुळे गूळ एकसारखा असा शिजला जाईल. तर बघू शकता फेस यायला लागला आहे म्हणजेच आपला गूळ इथं शिजायला लागलेला आहे. मिक्स करून घेऊया आणि लगेचच आपण हा गूळ शिजलाय की नाही ते चेक करण्यासाठी इथे एक वाटी पाणी घेऊयात आणि यामध्ये थोडीशी याची धार टाकून बघूया. याची गोळी चेक करून पाहूया. तर ही जराशी जेलीसारखी आहे म्हणजेच आपला गूळ अजून शिजायला वेळ आहे. पुन्हा एकदा आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात आणि आता आपण चेक करून पाहूया गूळ आपला तयार झाले का नाही. तर बघा इथली ही जी गोळी आहे ती जराशी कडक स्वरूपाची बनत आहे. वरून पाण्यात टाकली असता टणकन असा आवाज होतोय म्हणजेच पाक आपला परफेक्ट रेडी झालेला आहे. लगेचच भाजून घेतलेले थंड झालेले तीळ यामध्ये घालूयात आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. लगेच हे गरमागरम आहे तोपर्यंत आपण तूप लावलेल्या पोळपाटावर सर्व मिश्रण काढून घेऊयात आणि लाकडी उलथण्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने पसरवून घेऊया. ही प्रोसेस अगदी फास्ट करायची आहे. हे मिश्रण गरमागरम आहे तोवरच करायचे आहे. तर बघा मी या पद्धतीने हे मिश्रण व्यवस्थित असे पोळपाटावर थापून घेतलेले आहे. आता आपण जे बेलन होतं तूप लावून ग्रीस केलेलं त्याने लगेचच हे आपण लाटून घेऊया, पसरवून घेऊया. तर तुम्हाला जितकी जाड किंवा पातळ चिक्की आहे त्यानुसार तुम्ही हे लाटू शकता.
तर बघा अगदी सहज असे लाटली जाते ही चिक्की. यामुळे समजतं की तुमचं मिश्रण परफेक्ट झालेलं आहे आणि यामुळे चिक्की अजिबातच चिवट होणार नाही. गरम आहे तोवर कट
करून घ्यायचे आहेत. अगोदर मी याच्या साईड्स आहेत त्या काढून टाकते आणि आता हे आपण लगेच कट करून घेऊया. याला मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेत आहे. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. चिक्कीचं हे मिश्रण गरमागरम आहे तोवरच कट करायचं आहे. तर बघा मी अशा मोठ्या मोठ्या चिक्की बनवून घेऊ शकते. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही बनवू शकता. तर इथे सर्व चिक्की आहेत त्या मी कट करून घेतलेल्या आहेत आणि हे थंड देखील झालेलं आहे. आता मी तुम्हाला यामधली एक वडी काढून दाखवते. तर बघा वडी अगदी अलगद अशी निघालेली आहे आणि मस्त अशी तयार झालेली आहे. तर याची जाडी बघू शकता, मी या पद्धतीची ठेवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याची जाडी कमी जास्त ठेवू शकता. चला तर आता आपण या सर्व चिक्क्या एका प्लेट्समध्ये काढून घेऊयात.
तर बघा, इथे आपल्या सर्व चिक्की आहेत त्या बनवून रेडी झालेल्या आहेत. चिक्की दिसायला अगदी भन्नाट अशी दिसतेय. आता मी तुम्हाला ही जी चिक्की आहे ती जराशी मोडून दाखवते. तर बघू शकता, चिक्की अगदी सहजपणे मोडली गेली, अगदी खुसखुशीत अशी झालेली आहे. मस्त अगदी खुसखुशीत अशी आपली ही चिक्की झालेली आहे. लहान मुले देखील अगदी आवडीने खातील, त्यामुळे ही रेसिपी नक्की बनवून पहा. सोबतच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कसा वाटला ते मला जरूर कळवा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळतील. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान अशा नवीन रेसिपीमध्ये आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.